सर्वांना श्री स्वामी समर्थ. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आपण केंद्रात आलो आणि अडचणींवर कार्यक्रम घेतला म्हणजे खरंच भक्त झालो का हो? नाही, ती फक्त उपासनेची मात्र एक सुरुवात असते. मात्र मन लावून उपासना करून स्वामी महाराजांचा ध्यास घेतला तर आपण भक्तीच्या मार्गावर मात्र वाटचाल सुरू करत असतो. त्यावेळी आपण स्वतःच्या उद्धारापुरता मात्र विचार करतो, न करता ग्राम अभियानात सहभाग घेऊन दुःखी कष्टी अडचणीत असलेल्या लोकांना स्वामी मार्ग मात्र समजावून सांगणे आणि त्यांना स्वामी सेवा करायला सांगणे, तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्वामी कार्य पोहोचवणे, स्वामी सेवेत आणण्यासाठी प्रयत्न करणे हेच खरे मात्र जास्तीत जास्त स्वामी सेवा आहे. ज्यांना त्रास होतो आहे, ज्यांचं मनोबल ठिकाणावर नाही आहे किंवा अशा वेळी त्यांना निर्णय घेण्याची क्षमता नाही आहे किंवा ते खचलेले आहेत आणि मी आता काय करावं असा प्रश्न जर एखाद्या व्यक्तीपुढे पडत असेल किंवा ज्याला मार्ग सुचत नसेल अशा व्यक्तीला जर तुम्ही निश्चितच हात धरून सुद्धा एक दिवस केंद्रात आणलं आणि एक आरती त्याला केली किंवा एक आरतीला त्याला बसवलं, सेवा करून घेतली तर निश्चितच त्याचा मार्ग लागेल. तर हा म्हणजे स्वामी कार्याची सुरुवात आणि ते आपण अधूनमधून करायला हवी. प्रत्येकाला आपलं कार्यही समजावून सांगायला हवं. तर बघा, याच पद्धतीने सकाळी छानशी सुंदर देवपूजा झाली. नंतर लगेचच इथे मला इडली बनवायची होती. इडली पात्र बघितलं म्हणजे प्रत्येकाला कळतंच का हो आता इडली बनणार आहे. तर इथे इडली बनवायची होती. साईडला लगेचच मी थोडंसं तूर डाळ, मसूर डाळ आणि एक छोटासा आलू कट करून टाकलेला होता, कारण सांबारसाठी. जोपर्यंत देवपूजा झाली तोपर्यंत ती छान अशा डाळी वगैरेच्या शिट्या सुद्धा झालेल्या होत्या. आणि आता ह्यावेळेस बॅटर अगदी इतकं परफेक्ट झालं होतं ना का एकाच पात्रामध्ये टाकल्याच्या नंतर पूर्ण बॅटर संपलेलं होतं. आणि आम्हाला सुद्धा वन टाइमच खायचं होतं, कारण पुन्हा इडली खाण्यासाठी मात्र घरातले जेंट्स लोक हे नखरे करत असतात. तसंच आहोंचं सुद्धा असतं का दोन टाइम इडली ते खातात, पण त्यांना वाटतं का सकाळी सुद्धा इडली आणि दुपारी सुद्धा इडली आणि संध्याकाळी पुन्हा इडली. म्हणून मग त्यासाठीच मी काही संध्याकाळसाठी बॅटर ठेवलेलं नव्हतं, तर कमीच बॅटर मी टाकलेलं होतं. इथे 2 वाटी तांदूळ घेतलेले होते, म्हणजे 2 वाटीच्या थोडेसे कमी, आणि अर्धा वाटी आपली डाळ होती जी की उडीद डाळ. तुम्हाला त्या दिवशीच मी शेअर केलेलं होतं का ह्या पद्धतीचं हे माझं रुटीन होतं. आणि काल पावभाजी झाली त्याच्यामुळे इडली थांबून गेलेली होती आणि आज मात्र इडली झाली. आता छान छान पदार्थ खायचे म्हटल्यावर थोडे कष्ट तर करावेच लागणार आणि भांडी तर विचारूच नका, खूप सारे भांडी मात्र पडत असतात. आणि भांडी घासणं, किचन आवरणं हाच तर मात्र आपला बायकांचा छान असा छंद असतो. आणि हे काम मात्र न कंटाळा करत छान आवडीने केलं तर प्रत्येकाला छान छान गोष्टी खायला सुद्धा मिळतात, बाहेर जायची गरज पडत नाही आणि त्यांच्या मनावर सुद्धा चांगले परिणाम, चांगले विचार होतात. इथे मी छान असा स्वामींचा तारक मंत्र लावून घरात दशांग धूप लावत असते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते. त्याच्यामुळे माझंही मन स्वयंपाकात रमतं, मलाही आनंद होतोच. मात्र घरामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्हिटी तयार होते. सकाळी देवपूजा झाल्याच्या नंतरच स्वयंपाकाला लागायचं म्हणजे घरातलं वातावरण अगदी छान आणि खिळतं असतं. इथे सुद्धा लगेचच साईडला इडली ठेवून घेतलेली होती. तोपर्यंत मी इथे आता सांबर बनवायला सुरुवात केली. थोडंसं तेलामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकली, थोडंसं जिरं टाकलेलं होतं आणि नंतर लगेचच आता कांदा आणि टोमॅटो टाकते. आज थोडी घाईच होती, सकाळी सकाळी घाई असतेच, कारण कामं भरपूर सारी पेंडिंग असतात. दिवसभराचं रुटीन हे ठरलेलं असतं, पण त्यानुसारही कामं करायची असतात. म्हणून आहोंकडे कांदा चॉपिंगसाठी दिलेला होता, तर आहोंनी बघा इथे कांदा प्लस टोमॅटो असं दोघही गोष्टी मात्र चॉप करून दिलेल्या होत्या. का मी जाडसर थोडा टोमॅटो कापून ठेवलेला होता, मात्र ते त्यांनी दोघंही वस्तू छान अशा बारीक कट करून दिल्या, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो दोघांचं काम मात्र एकसारखं चॉपिंग झालेलं होतं. नंतर थोडे पावडर मसाले घेतले, त्यामध्ये हळद, मीठ, थोडीशी धनापूड पावडर, लाल मिरची पावडर, किचन किंग गरम मसाला आणि थोडासा सांबार मसाला. अहोंना नंतर कॉल आला का थोडं लवकर जायचं आहे म्हणून ते जास्तीचीच घाई गडबड सुरू होती. मग थोडासा हिंग टाकला आणि लगेचच आता इथे जी काही डाळ मी तुम्हाला सांगितलं का 3 शिट्या घालून मी डाळ बनवून घेतलेली होती, म्हणजे 3 शिट्या लावून घेतलेल्या होत्या, ते सुद्धा याच्यामध्येच टाकायचं होतं. एवढी घाई झालेली होती का इडली सुद्धा बनवून साईडला थंडगार होत होती तोपर्यंत सांबार बनवलं. कारण सांबार बनवण्यासाठी काही जास्त वेळ लागत नसतो, कारण लगेचच ऑलरेडी सगळं काही छान शिजलेलं होतं म्हणून 1-2 उकडीच आणायची होती. त्याच पद्धतीने ते सांबार छान असं तयार होत होतं. नंतर थोडंसं पाणी टाकून घेतलेलं होतं, कारण गरम पाणी आता बनवायला वेळ नव्हता म्हणून थोडंसं थंडच पाणी त्यामध्ये ॲड केलं आणि लगेचच हिरवीगार कोथिंबीर त्यामध्ये गार्निश केली. नंतर दुपारची सुद्धा बरीचशी कामं होती. आता संक्रांत सुद्धा जवळ आलेली आहे म्हटल्यावर काही गोष्टी आहेत त्या आपल्याला कराव्या लागतात आणि घरचंच खायचं आहे म्हटल्यावर थोडंसं एफर्ट्स मात्र स्त्रियांनी घेतले तर घरामध्ये सुद्धा प्रत्येकाला बाहेरचं खाण्याची गरज पडत नाही, त्यांना सुद्धा छान वाटतं तेवढंच. बघा छानशी हिरवीगार कोथिंबीर त्यावर गार्निश केली. एक दोनच उकडी येऊ दिली तोपर्यंत आहोंसाठी ते टिफिनमध्ये मी इडली काढून घेतलेली होती, कारण जेव्हा इडली काढून घ्यायची म्हणजे लवकर लवकर टिफिन मग आपल्याला पॅक करता येतो. सांबार आपण थोडंसं पाण्यात ठेवलं तरी ते थंड होऊन जातं, मात्र इडलीचं तसं नसतं. इडलीला बाहेरच काढू तेव्हा तिच्या वाफ निघते. आणि एवढीच इडली आम्हाला पुरेशी होती. यावरून सुद्धा अर्धी इडली आमची शिल्लक राहिलेली होती, कारण 2-3 इडल्या मी आणि 2-3 इडल्या आहो. आहोंचं सुद्धा जेवण काही जास्त नाही आहे म्हणून ही सुद्धा इडली मला जास्तच होती, पण तरी सुद्धा मी पूर्णपणे ठेवून घेतलेली होती. सांबार थोडं जास्तीचं बनवलं होतं, कारण संध्याकाळी फक्त जिरा राईस लावायचा होता आणि हे सांबार खायचं होतं, कारण सांबार अगदी खूप जास्त टेस्टी झालेलं होतं.
आणि सांबर इतकं टेस्टी होतं ना का मग तेच खायचा विचार मात्र आम्ही केलेला होता. तर बघा, नेहमी वाटायचं मंदिरात पाऊल टाकायचं, असं नेमकं काय होतं की हृदय मात्र भरून येतं, डोळे आपोआप आपले पाणवले जातात, कुठलाही मोठा विचार नसतो, शब्दही नसतात, तरी मात्र मन हलकं होतं. आपण महाराजांसमोर उभं राहिलं की जणू आपल्याला जणू आत साठलेली सगळ्या भावना मात्र बाहेर येतात. भेटण्याची ओढ मात्र महाराजांना असते. बोलायचं खूप काही असतं, पण तिथे गेल्याच्या नंतर फक्त महाराजांचं एक शांत असं दृश्य रूप पाहिल्याच्या नंतर आपण हे सगळं काही भानावून जातो आणि विसरून जात असतो. भक्ती असावी तर कदाचित जी कारण न आपण विचारता मनात ओळखून घेते. तुम्हालाही असं कधी वाटतं का की मंदिरात गेल्यावर आपण कुणाच्या आपल्याच माणसाला भेटायला आलो आहोत असं आपल्याला नेहमी वाटत असतं? आणि मला तर नेहमीच. तर तुम्ही बघितलं का मी दोघांच्या प्लेट्स तयार करून घेतल्या, छान जेवण झालं, त्याच्यानंतर किचन आवरलं, बाकीची जी कामं असतात ती करायची असतात. आणि आता संक्रांतसुद्धा जवळ येत आहे. मागे मी थोडेसे माझ्याकडे दिवाळीचे मुरमुरे छान असे शिल्लक होते, त्याचाच मी भडंग चिवडा अगदी साधा आणि सिंपल बनवला होता, बट तितकाच टेस्टी तो झालेला होता. म्हणून यावेळेस सुद्धा डीमार्टला गेलो तेव्हा छान असं अजून एक पॅकेट आणलं मुरमुऱ्यांचं आणि म्हटलं आता चला संक्रांतीनिमित्त चिवडा आणि एक दोन काही अजून पदार्थ बनवणार आहेत ते तू सुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया. आणि दिवाळीला तर आपण बनवतोच, मात्र संक्रांत सुद्धा नवीन वर्षाचा हा पहिला सण असतो आणि तितकाच महत्त्वाचा. आणि अशा छोट्या मोठ्या गोष्टी करण्यासाठी कधीही आपल्याला आता सणावाराची गरज नसावी, कारण बाहेरचं खाण्यापेक्षा घरीच बनवलेला चिवडा कधीही स्नॅक्स म्हणून खाता येतो दुपारच्या छोट्याशा भुकेसाठी कुठे बाहेर गेलो तर. आणि मला सुद्धा कधीतरी सेवेसाठी बाहेर जावं लागतं, म्हणून आपल्या आपल्या डब्यामध्ये थोडासा चिवडा घेतला, एक लाडू घेतला म्हणजे माझंही काम तेवढंच हलकं होत असतं. म्हणून इथे सुद्धा एक वाटीमध्ये मी छान असे शेंगदाणे होते त्यांना फ्राय करून घेतले होते तेलामध्ये. ते करून झाल्याच्या नंतर दोन अगदी तिखट मिरच्या होत्या हिरव्यावाल्या, त्या घेतल्या, त्या टाकून दिल्या, थोडासा हिंग आणि थोडंसं याच्यामध्ये म्हणजे थोडीशी हळद आणि नंतर थोडंसं लाल तिखट टाकायचं. त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित असा कलरसुद्धा येतो आणि खूप टेस्टी असा भडंग होतो. जास्त तिखट टाकायचं नाही, जर तुमच्याकडे छोटे मुलं असतील तरीसुद्धा 2 मिरच्या पुरेशा असतात. खट्टा मिठा आणि थोडासा तिखट असा हा भडंग चिवडा होत असतो अगदी बाहेरच्यासारखा. आणि मुरमुरे अगदी छान असतात, कुरकुरीत असतात, म्हणून खूप जास्त टेस्टीसुद्धा ते लागतात.
म्हणून आता त्या मिरच्या आहेत ना त्याला अगदी छान असं फ्राय करून घ्यायचं, कारण ते खूप जास्त जेव्हा ते एकदम छान असे तळले जातात ना तेव्हाच त्या मिरच्या चांगल्या लागतात आणि जर तुम्ही कच्च्या ठेवल्या तर मग काही फायदा होणार नाही. हा चिवडा किंवा भडंग जास्त दिवस टिकत नाही, तर तो लवकर खराब होण्याची मात्र शक्यता असते. म्हणून मी सुद्धा इथे छान असं फ्राय करून घेतलं. लगेच त्याच्यामध्ये जे काही टाकायचं होतं, हिंग टाकल्याच्या नंतर छान चिवड्याला वास सुद्धा आलेला होता आणि छान लागतो असा चिवडा. सर्व काही टाकून घेतलं. आता ते जे तेल होतं कडकडतं ते याच्यामध्ये टाकून द्यायचं मुरमुऱ्यांमध्ये आणि ते सगळं काही छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर लगेचच मी तयार केलेले जे काही तळलेले होते शेंगदाणे त्याचं जे तेल आहे ते पूर्णपणे काढून घेतलेलं होतं, कारण चाळणीमध्येच काढलेलं होते म्हटल्यावर अगदी पूर्ण तेल हे निघून गेलेलं होतं. कारण जास्तही तेलकट असलं तर कोणी खाणार नाही म्हटल्यावर कमीच तेलाच्या वस्तू मात्र बनवायच्या. नंतर जे शेंगदाणे होते ते सुद्धा यावर टाकून दिले. हा एक सिक्रेट मसाला मी बनवलेला होता, तो म्हणजे 1 चम्मच डाळवं आणि 2 ते 3 चम्मच साखर होती. याच्यामुळे गोड लागतो चिवडा आणि छान टेस्टी सुद्धा होतो. डाळवं कमी असल्यामुळे वरतून डाळवं टाकलं नव्हतं, पण आता उद्या पुन्हा डाळवं आणायचं आहे आणि मग यावर मिक्स करायचं आहे, कारण डाळवासाठी जर थांबली असती ना तर जास्त लेट होऊन गेलेलं असतं आणि नंतर आता संक्रांतीसुद्धा जवळ येत आहे, बाकीची सुद्धा घरातली कामे आहे. वरतून चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि दोघी हाताने छान असं चोळून घ्यायचा चिवडा, म्हणजेच खूप छान आणि टेस्टी आणि सगळीकडे मात्र लागतं, कुठे आहे कुठे नाही असं अजिबात होत नाही. तरी टेस्ट आहे ना ती सगळीकडे लागली पाहिजे, यासाठीचा थोडेसे एफर्ट्स मात्र घ्यायचे. थंड झाल्याच्या तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद. तर अशा पद्धतीने हा सर्व काही चिवडा छान असा एअरटाईट कंटेनर डब्यात भरून ठेवला आणि सगळीकडे मात्र छान असं स्प्रेड करून घेतलेलं होतं. Thank you.